तर आपण धामनेरमध्ये आहोत आणि तुम्हाला माहीतच असेल स्वराज 855, जो आता त्यानं भरपूर असं नाव केलेलं आहे आणि त्याच्याच घरी आता बघतोय आपण एक नवीन वासरू आपल्याला दिसतंय, नवीन खरेदी आहे त्यांची. तर आपण मालकांना, स्वतः मालकांना विचारूया की ह्या कुठून खरेदी केलेला आणि काय बघून घेतलेलं त्यांनी.
नाही, आता काय बघून घेतलं म्हणजे तुम्ही आता बघतायच हे त्याची गळवण बघायची कशी काय आहे. परत शेपटाला तो टाच लांडा आहे का, परत पायाच्या मागच्या साईडला चार बोट, म्हणजे उंदर नक्कीच्या खाली, नक्कीपासून उंदर नक्कीपर्यंत चार बोटाचा गॅप पाहिजे. त्यावेळेला ते स्प्रिंग त्याचं ते पाय हे होतात पळताना. त्यासाठी ती महत्वाचं आहे, म्हणजे ती फाउंडेशन महत्वाचं आहे पायाचं. नक्कीला कसं आहे, फिरत्या नक्कीच आहे, काळ्या नक्कीच आहे, काय आहे, हे सगळं बघायला लागतं त्याला. तर हीच सगळं बघूनच आपण घेतलेलं आहे. आणि हा कोंड आता तुम्हाला शांत दिसतोय, पण आता दोघांनी धरलं त्याला. आता तुम्हाला बघायचं असलं त्याचं हे, तर आता दोघांनी दुसऱ्या पोरांनी धरलं तर ते दोघांना किती तुमता करतोय बघा लगेच. की इथं शांत आहे म्हणजे झाडाखाली निवांत बसलाय, मालक आलाय, त्यामुळे ते शांत आहे. पण पोरांनी धरलं की त्याचं लय वेगळाच पार असतो त्याचा.
कुठून खरेदी केलेलं आणि कितीला घेतलेलं?
एक खरसुंडीतून आणलाय आपण. ही पण 25,000चीच खरेदी आहे. त्याच्यावर आता लय मागणी त्याला पण झाली आहे. म्हणजे त्याला बघते ती जी ती बघितल्यानंतर मग द्यायची का बसले कोण द्यायची का, तर म्हणलं नाही, आपण स्वराजच्या पाठीमागे ह्याला तयार करायसाठी तर आपण घेतलाय, असं होतं.
म्हणजे घरचा साज पळवण्याचं स्वप्न
हा, घरचा साज पळवण्याचं स्वप्न आहे आणि पळणार. एक 6 महिन्यानंतर आदतला तरी पळणारच घरचा साज. आणि स्वराजला वासर घेऊन पळायला लय भारी वाटतं.
म्हणजे प्रॅक्टिसला पण काय विषय येणार नाही त्याला?
नाही, प्रॅक्टिसला नाही स्वराज चालत.
नाही नाही, याला प्रॅक्टिसला काय विषय येणार नाही स्वराज असल्यामुळे.
हा, स्वराज असल्यामुळे काय प्रॅक्टिसला विषय येणार नाही.
मला सांगा, याचं नाव काय ठेवलंय तुम्ही?
विराज.
विराज.
स्वराज विराज.
म्हणजे विराज 855.
विराज 855.
म्हणजे लवकरच आपल्याला मैदानात दिसणार आहे.
दिसणार.
आणि तुम्ही त्याची प्रॅक्टिस कशी घेणार आहे पुढे?
पुढे आता काय, आता आता एक जोड ठेवून, त्या छकड्याचा जोड ठेवून आपल्या एका साईडला मुलगा असा चालवायचा आणि चालवून बघायचा अगोदर. जर ते शांत चालला तर मग बडाव बैलावर एक राऊंड मारायचा त्याला, एक दोन राऊंड बडाव बैलावर मारायचं, म्हणजे आवताच्या बैलावर, कारण पळणारा बैल त्याला हसडू शकतो, त्यामुळे आपण त्यावर पळणारा बैल घालायचा नाही. आणि कसं आहे, आवताचा बैल पण पळतो, म्हणजे काय लय मोठा पळायला पाहिजे असं नाही, थोडा डपळत पळाला तरी चालतो. त्याच्यावर आपल्याला ह्याची कळतं कंडिशन की काय पळणार, कसं पळणार. त्याच्यानंतर मग आपण बऱ्यापैकी एखादा बैल जोडीदाराचा बोलवायचा. आहेत जोडीदारांच्याकडे बैल आहेत चांगले, मग ती म्हणली ती तुमच्याकडे नेऊन बांधा. पण कसं होतंय, सगळं करायचं म्हणलं की म्हणजे वैरण आणि हिन तीन वैरण भरपूर आहे, पण आणायचं आणि हे करायचं म्हणलं की कटाळा येतोय मग शेतीचं बघत बघत. मग म्हणलं आपलं तुमच्याकडे असं लागेल त्यावेळेला आणू.
त्याला आता किती किती महिन्याचा आहे तो?
आता तसं तो 4-5 महिन्याचा असेल पण त्यांना काय आपण विचारलं नाही किती महिन्याचा, आपण पण यापर्यंत घेतलाय, पण आपण सगळं बघूनच घेतलंय. ह्याच्या मागे पुन्हा लय लागली होती, तरी मी 5,000 एक्स्ट्रा देऊन तो बैल आणलाय. म्हणजे तसा हे खोंड 18-20चाच खोंड, पण एक्स्ट्रा पैसे देऊन मला आणायला लागला तो, का तर ती पुन्हावाली सोडणारच नव्हती ह्याला. मग लगेच खरेदी केला आणि लगेच आपलं भरला गाडीत की घर असं आहे.
जू किती दिवसांनी तुम्ही ठेवता हो?
जो काय 5-6 महिन्याच्या पुढे जोड ठेवावं, पण पळवू नाही, म्हणजे मैदानात ह्यात लगेच पळवू नाही. एक 9-10 महिन्याचा तरी खोंड कमीत कमी व्हावा. ते आता एखादा खोंड पळतो म्हणजे 4, 5-6 महिन्याचा खोंड पळतो, त्यावेळेला मग अनाउन्समेंट करणारी सांगते ती, बघा लहान बच्चा, म्हणजे मग ते मालकाला मोठेपणा वाटतो, मग तो खोंड परत दात लावल्या पळत नाही. तसं झालं आमच्या स्वराजचं दात पडल्यानंतर, म्हणजे दात पडायच्या टायमिंगला आम्हाला दोघांनी टोमणे मारले होते की तुमचा खोंड बांधून ठेवायला लागेल. पण दात पडला त्या दिवशीच खोंडाने एक नंबर केला होता. कोरेगावचा एक नंबर आपण दुशात केलेला आहे. म्हणजे खोंड त्यानं स्पीड कमी, उलट दुप्पट झालं स्पीड. पण आम्ही त्याला पहिलं लय त्याला ताप दिला नव्हता, म्हणजे जास्त पळवलेला नव्हता.
त्याला आता तुमची सवय झाली का?
हा, सवय झाली आमच्या तिघांची, घरातल्यांची सगळ्याची सवय. तसं काय नाही, त्याला मोकळा सोडला तर ती पळत येऊन आमच्यापाशी उभा राहतो. मग 20-25 जण असले तर तो मध्ये येऊन उभा राहणार. असं आहे.
त्याचं खुराकाचं नियोजन कसं असतं तिथं?
खुराक स्वराजचा खुराक आहे तोच त्याला ठेवतो. सोयाबीन, हरभरा आणि उडीद डाळ हे तीन आयटम आणि मका चुनी नंतर आम्ही त्यात मिसळून हे करतो. पण भिजत अगोदर हरभरा, सोयाबीन आणि उडीद डाळ भिजत घालतो. कंप्लीट 13 तास, म्हणजे 12-13 तास तरी ते भिजलं पाहिजे. हे लेवलनं घालतो. आमचं काय शेणातनं काय कधी खुराक पडलेलाच नाही. घामेला खुराक असतो त्याला, पण कधी पडलेला नाही. आता पळायला जाताना ते म्हणजे ट्रॅव्हलिंग करताना दिसतो शेणातनी, पण असं दिसत नाही तुमचा, म्हणजे स्थिर असल्यानंतर नाही दिसत. तोच खुराक.
साधारणतः किती महिन्यातून, किती महिना झाल्यावर एखाद्या वासरू नवीन घेतलेल्या मैदानात उतरवलं पाहिजे?
नाही नाही, नवीन घेतलेलं म्हणजे ती मला सांगतोय ना की 8-9 महिन्याच्या पुढं वासरू मैदानात उतरवायचं, तर त्याला पण वाईट ताकद येते दुसऱ्यावर पळण्याची, म्हणजे दुसऱ्या बैलावर पळण्याची त्याची क्षमता होती. नाहीतर मग आपलं उगाच हे करायचं, ठोकरला कुठं, मग पायात लचाकला याव झालं, मग परत ती वासरू भ्या काढतो, पळणारच नाही. म्हणजे मी लय जुना खिलाडी असं नाही म्हणायचं मला, पण माझ्या माहितीनुसार शेती मी भरपूर केली, आवताची बैल मी चालवली ती भरपूर वर्ष, त्यामुळं शेतीची कामं मी आवताची कामं भरपूर केली, त्यामुळे मला अनुभव आहे त्यातला. मस्त वाटतं ड्रायव्हरनं असं हाणावं तसं हाणावं, पण ती जमत नाही सांगतो ना, कारण ड्रायव्हर हाणणारा वेगळा, आपण सांगणारा वेगळा, असं होतं.
तर मित्रांनो, आपण बघितला धामनेरमध्ये अजून एक तयार झालाय स्वराज 855 बर आता विराज 855 थोड्या दिवसात आपल्याला मैदानात दिसणार आहे. आता तो बारी लहान आहे, त्याची अजून प्रॅक्टिस वगैरे सगळं घ्यायचे, तर तो थोड्या दिवसातून आपल्याला आता मैदानात दिसणार आहे. तर धन्यवाद, तुम्ही एवढे आम्हाला माहिती सांगितली त्याबद्दल खूप खूप आभार आहे.
Thank you.